पंतप्रधान नरेंद्र मोदी हे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत सुराज्य निर्माण करत आहेत. इसीलिए फक्त हर घर मोदी नाही तर मनमन मोदी आहे, हे संपूर्ण देशात बघायला मिळत आहे. त्यामुळे सत्तेच्या खुर्चीसाठी विरोधी पक्ष वेडा झाला आहे. त्यांचं जीवन मोदी द्वेषानं पीडित आहे. ज्यांचं जीवन फक्त भ्रष्टाचार, घोटाळे आणि रोकडा मोजण्यात व्यथित झालं त्यांना मोदींवर आरोप करण्याचा नैतिक कोणताही अधिकार नाही. त्यामुळेच मराठीत एक म्हण आहे, अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ अशी त्यांची अवस्था आहे, अशी टीका एकनाथ शिंदे यांनी केली. महायुतीचे उमेदवार नितीन गडकरी आणि राजू पारवे यांच्या प्रचारासाठी मोदींची रामटेकमध्ये सभा झाली, त्यावेळी शिंदे बोलत होते.
पड़ रहा है. सत्ता की कुर्सी पे के लिए बौखला गया विरोधी पक्ष मोदी द्वेष से पीड़ित है, जिनका जीवन सिर्फ भ्रष्टाचार, घोटाले और रोकड़ा गिनने में बीत गया, उनको मोदी जी के ऊपर आरोप लगाने का कोई नैतिक अधिकार नहीं बचता है. और इसलिए मराठी में एक कहावत है कि अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ, ऐसी उनकी हालत है. यदि मोदी जी के ऊपर आरोप करते हैं, बार बार आरोप करते हैं, लेकिन मोदी जी जरा भी ध्यान नहीं देते. अगर वो जरा भी नजर घूम गई उनकी तो फेसबुक लाइव करने वाले के मुंह से फेस मतलब झाग निकल आएगी. लेकिन एक कहावत है, हाथी चलता है बाजार, मैं नहीं बताऊं, मैं बोलूंगा नहीं. लेकिन जितने भी विपक्ष मोदी जी की आलोचना करेंगे, दो हज़ार चौदह को आलोचना की, आरोप किया, ये देश की जनता ने उनको घर पे बिठा दिया. दो हज़ार उन्नीस को आरोप लगाया, जनता ने उनके विरोधी पक्ष विपक्ष के नेता के इतने भी खासदार सांसद.
विरोधी पक्ष जेवढी मोदींवर टीका करणार तेवढी जनता त्यांना मतदान करेल. आता सर्व रेकॉर्ड मोदी तोडतील, कारण देशाची चाळीस कोटी जनता मोदींसोबत आहे. त्यामुळं एन डी एकडं आत्मविश्वास तर इंडिया आघाडीकडं अहंकार आहे. आत्मविश्वासाच्या विजयाच्या दिशेला नेतो तर अहंकार विनाशाकडे नेतो. त्यामुळं प्रभू रामांनी अहंकारी रावणाचा विनाश केला होता, असा घणाघात एकनाथ शिंदे यांनी केला आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा दाखवण्याचं काम मोदींनी केलंय. अन्न वस्त्र निवारा देणारे आमचे पंतप्रधान कुठे आणि भ्रष्टाचार घोटाळे करणारे विरोधक कुठे? यावर्षी मोदी सर्व रेकॉर्ड मोडतील. दलित आदिवासींच्या मतांचा काँग्रेसनं फक्त फायदा करून घेतला, असं म्हणत त्यांनी काँग्रेसवर आरोप केला.